हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत दही वडे. त्यासाठी लागणार आहे उडदाची डाळ, एक एक मोठी वाटी उडदाची डाळ. तिला मी आता ह्या मोठ्या भांड्यात घालून धुवून स्वच्छ धुवून दोन तास भिजवून ठेवणार आहे. आपल्या दही वड्यांची डाळ ही दोन तास भिजवली होती. आता मी हिला मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक दळून घेणार आहे. अगदी सॉफ्ट दळायचं आहे, पाणी कमीत कमी पाणी घालायचं आहे. डाळ अशी छान सॉफ्ट दळून झाली आहे. त्यात आता आपण मी चवीनुसार मीठ घालणार आणि सर्व मस्त एकजीव करून याचे वडे करणार आहे. तत्पूर्वी हे दही घेतलं आहे. दह्याला आपल्याला एक तडका करायचा आहे. त्या तडक्यासाठी लागणारं साहित्य किसलेलं आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या, मोहरी, जिरे, उडदाची डाळ, चणा डाळ. मी आता कढईत तेल घेऊन एक तडका तयार करते. हे मी अर्धा लिटर दही करून घेतलं आहे. त्यात आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, चार चमचे साखर घालणार आहोत आणि याला एक छान एकजीव करून घ्यायचं आहे. दही छान असं मस्त फेटलं गेलं आहे. चला आता आपण फोडणी करून घेऊयात. तेल तापलं आहे. त्यात सर्वप्रथम मोहरी, जिरे, उडदाची डाळ आणि चणा डाळ, त्यात आपण काढून ठेवलेलं साहित्य टाकायचं आहे. आपला तडका आपला तडका आता छान तळून झालेला आहे. डाळी पण छान तळल्या गेल्या आहेत. आता आपण हे सर्व मिश्रण आपल्या दह्यात घालून देऊयात. असे सुगंध सुटला आहे. दही पण खूप छान दिसत आहे. आता आपण या पिठाचे वडे तयार करून सोडूयात. मी तुम्हाला दाखवते. आता आपण वडे तळून घेऊयात. एक मोठा चमचा घ्यायचा आहे, त्यावर एक छोटासा गोळा ठेवून घ्यायचा, पाण्याचा हात लावून त्याला एक होल करायचं. अशा पद्धतीने आपण तेलात सोडूयात. असे हळूवार मी असं चार वडे सोडते. वडे छान तळून झाले आहेत. आता मग आपण यांना काढून दही वड्यांना डायरेक्ट दह्यात न टाकता आपण त्यांना पहिले पाण्यात टाकूया. त्यांना खूप वेळ न भिजू देता हलक्या हाताने प्रेस करून दह्यात डीप करायचे आहे.
आपले हे टेस्टी दही वडे तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.